दिल्ली गेट परिसरात राडा. अहिल्यानगरमध्ये चव्हाण, पवार व रोकलेकर महिलासह तरुण जखमी, वाहनांची तोडफोड. अहिल्यानगर शहरातील दिल्ली गेट परिसरात चोवीस जुलै रोजी म्युनिसिपल कॉलनीमध्ये दोन गटांमध्ये तुफान राडा उडाल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाल्याचे चव्हाण, पवार आणि रोकले गटामध्ये झालेल्या या झटापटीमध्ये महिलासह दोन गटातील तरुण गंभीर जखमी झाले आहेत. तोफखाना पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असून अद्याप वादाचे नेमका कारण स्पष्ट झालेले नाही. मात्र दोन्ही गटात पूर्वीपासून वाद असल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांकडून सखोल चौकशी सुरू असून दोन्ही गटांवर कडक कारवाई करण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
माझं नाव आहे जितेंद्र सुरेश चव्हाण. मी राहणार दिल्ली गेट म्युनिसिपल कॉलनी. आमच्या इथे पवन पवार व त्याचे साथीदार पी पी कंपनी म्हणून भरपूर फेमस आहेत आणि त्यांनी यामागे बी आमच्यावर नऊ ते दहा वेळा मारहाण केलेली आहे. त्याबाबतचे आम्ही पोलीस संरक्षण, अं, पोलिसाला पत्रव्यवहार, सा पोलीस अधीक्षकांकडे सगळे अर्ज वगैरे सगळे बांधलेले आहेत. वारंवार आम्ही अं, याची मागणी केलेली आहे, अं, संरक्षण मिळण्याबाबतची मागणी केलेली आहे, परंतु पोलीस प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचे आम्हाला संरक्षण आजपर्यंत मिळालं नाही आहे. आज दोन दिवसापूर्वी अ, त्यांची जत्रा होती. जत्रा निमित्त फक्त त्यांचा डीजे हटवला सांगायला रागावरून त्यांनी सांगितलं का आमची मिरवणूक झाल्यावर आम्ही तुमचा काटा काढणार. आम्ही अशी तक्रार तोफखाना पोलीस स्टेशनला परवा दिवशी दिली होती आणि संरक्षण बी मागितलं होतं, परंतु कोकरे साहेबांनी आमची त्यावेळेस कोणत्याही प्रकारे व्यवस्थित रिपोर्ट, आमची तक्रार नोंदवली नाही. आम्हाला दुपारी तीन वाजेपासून तर संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत बसून ठेवलं. त्यानंतर आमची तक्रार घेण्यात आली. कोकरे साहेबांना आम्ही वेळोवेळी अर्ज भानगडी दिलेले आहेत, परंतु त्यांच्याकडून आम्हाला कोणत्याही प्रकारचं प्रोटेक्शन भेटत नाही. कोकरे साहेबांनी या मागे बी बरेचदा केस करताना आम्हाला सकाळ ते संध्याकाळ असे आठ आठ दहा दहा तास बसून आमचे दोन तीन तक्रारी घेतलेले आहेत त्यांच्या काळात. पर आम्हाला आज आहे ना, अचानकपणे आम्ही आमच्या ऑफिसमध्ये कामकाज करत बसलो असताना आम्हाला माहिती नाही सर, ते राहुल रोखले, प्रशांत दळवी, किरण भुजबळ, किरण अ, जरे, गणेश भुजबळ, अ, पवन पवार, अ, हर्षल सारसर, अ, शिव पवार, आणखीन आदित्य सकट, असे बरेच कमीत कमी पंचवीस ते तीस जणांनी लात आणि दांडकेने आमचे अ, ऑफिसचा दरवाजा तोडून आम्हाला मारण्याचा प्रयत्न केला.
कोणी कोणी मारलं?
आम्ही वेळोवेळी दरवाजा बंद नसता केला तर आज आमच्यातलं कोणी एकही बजावलं नसतं.
तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे का जोपर्यंत पवन पवार आणि त्याचे साथीदार जे आमचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये आलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी आमच्या दाराला मारहाण केली, ज्यांच्या हातात लाकडे दांडे बिंडे होते, जे कोणी मारहाण करत होते त्यांना सगळ्यांना अटक झाल्याशिवाय आम्ही कोणत्याही प्रकारचा उपचार घेणार नाही.
कोणत्या प्रकारचा कोणाचाही कोणत्या प्रकारचं आम्ही ऐकून घेणार नाही. तरी आमची विनंती आहे, पोलीस प्रशासनाने त्यांना अर्जंट तात्काळ अटक करावी व आमच्या घराला संरक्षण द्यावे. संरक्षण न देता आम्ही घरी जाणार नाही आणि आम्ही इथंच बसून उपोषण करणार आता.
Audio Jungle.